नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम आपला Royal Marathi यूट्यूब चॅनलवरचा फेस व्हिडिओ हा पहिलाच आहे. तसेच आपण माहिती घेणार आहोत राशनविषयी माहिती. जसं की राशन कार्डची ekyc करण्यासाठी प्रत्येक वेळेस आपल्या Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं. तसेच इतर ekyc कशी करता येईल याच्या माहितीसुद्धा सांगितली. आता ज्या व्यक्तीने ekyc केले नाही, जसं की ऑक्टोबरपर्यंत सांगितलं होतं ekyc नाही केले तर तुमचं ration card हे बंद होणार आहे, तुम्ही कोणत्या प्रकारचा राशनचा लाभ या ठिकाणी घेऊ शकणार नाही. तर आता ज्या व्यक्तींना ekyc केले नाही त्या व्यक्तींचं कसं? आता जे व्यक्ती समजा गावाच्या बाहेर होते त्या व्यक्तींना ekyc करण्याचा पर्यायसुद्धा आपण Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितला होता. आता ज्या व्यक्तीने अजून ekyc केली नसेल तर या ठिकाणी 1 नोव्हेंबरपासून नियम बदलले. ओके, आता नियम सध्या तुम्हाला सांगत आहे, तर ekycची मुदतवाढ ही झालेली आहे. आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या ठिकाणी 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ekyc करणं हे कंपल्सरी आहे, नाहीतर आता खरंच तुमचं ration card हे बंद होईल. तर सर्व जे राशनधारक आहेत त्यांनी लवकरात लवकर जाऊन ज्या ठिकाणी तुम्ही राशन घेता, ज्या ठिकाणी तुमचं गोदाम वगैरे भेटतो तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्हाला त्या मशीनच्या माध्यमातून ekyc करायचे. असे कोणत्याही मोबाईलच्या किंवा ॲपच्या माध्यमातून ekyc होत नाही आहे, हे सगळ्यांनी या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी कोणकोणते नियम बदलले किंवा कोणकोणत्या नियमाचे या ठिकाणी आता 1 नोव्हेंबर
ekyc करण्याची अंतिम मुदत वाढली आहे. केंद्र सरकारने वारंवार ekyc करण्यासाठी आवाहन केले आहे, मात्र अद्याप बरेच नागरिक ही प्रक्रिया पूर्ण करू शकले नाहीत. पूर्वी 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख होती, मात्र ekyc न केल्यामुळे मुदतवाढ देऊन ती आता 31 नोव्हेंबरपर्यंत केली गेली. तर सर्वांनी या ठिकाणी ekyc करणं हे कंपल्सरी आहे. आता तुमचं ration card बंद पडू शकते ते बघू. तसेच त्यामुळे आता एक अंतिम मुदत देत केंद्र सरकारने 31 डिसेंबरपर्यंत ekyc करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले. तर या ठिकाणी 2 महिने तुम्हाला आता चान्स आहे. तसेच ज्या नागरिकांनी 31 डिसेंबरपर्यंत आपली ekyc प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांचे ration card रद्द करण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी तातडीने नजदीकच्या म्हणजे जवळच्या राशन दुकानात जाऊन आपले ekyc करणे हे कंपल्सरी आहे. तर या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण करावी आणि रेशन योजनेचा लाभ चालू ठेवा, नाहीतर तुमचे या ठिकाणी ration card हे बंद होईल. जसं की तुम्हाला सांगितलं ekyc कशी केली जाते, ज्या ठिकाणी जे राशन दुकानदार आहे त्याच ठिकाणी ekyc होती, कोणत्याही मोबाईलवर कोणत्याही नेट कॅफेवर ekyc होत नाही. सगळ्यांनी याकडे लक्ष असू द्या आणि लवकरात लवकर आपली ekyc करा, हीच विनंती.